नमस्कार माझ्या माता बहिणींनो, मी मनोज खोडे. सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर बघा, सर्व पात्र लाडक्या बहिणींना सप्टेंबरचा हप्ता मिळाला आहे आणि आता सर्व पात्र लाडक्या बहिणी आतुरतेने वाट पाहत आहे की आम्हाला ऑक्टोबर महिन्याचा म्हणजेच दिवाळीचा हप्ता कधी मिळणार. आता हा ऑक्टोबर महिन्याचा हप्ता तुम्हाला भाऊबीजेपूर्वी मिळणार का किंवा भाऊबीजेला मिळणार का? तसेच काही यूट्यूब चॅनलवाले सांगत आहे की दिवाळीचा हप्ता सुरू झाला आहे, पैसे येणेसुद्धा सुरू झालेले आहेत, बोनससुद्धा मिळत आहे. तर या सर्व गोष्टी खऱ्या आहेत का? तर बघा, आपल्या चॅनलवर कधीच खोटी माहिती सांगितली जात नाही आणि अजूनपर्यंत ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याची अधिकृत माहिती समोर आलेली नाही. त्यामुळे हे जे काही चॅनलवाले खोटी माहिती सांगत आहे त्याच्यावर लक्ष देऊ नका. दिवाळीचा हप्ता कधी मिळणार हे कोणालाच माहीत नाही आणि बोनससुद्धा मिळणार नाही. हे चॅनलवाले फक्त व्ह्यूजसाठी तुम्हाला खोटी माहिती सांगत आहे. ज्या दिवशी ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याची अधिकृत माहिती सरकारकडून घोषित केली जाईल त्या दिवशी आपल्या चॅनलवर त्याची माहिती दिली जाईल. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. व तसेच तुम्ही जर या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर नेहमी खरी माहिती असलेली व्हिडिओ येत असतात.